मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होत आहे 21 तारखेपासून आणि ज्या प्रकारे मार्गशीर्ष महिना देवीला समर्पित आहे म्हणजे माता लक्ष्मीला, ह्या मार्गशीर्ष महिना स्वतः भगवान विष्णू आहे. आणि ह्या महिन्यामध्ये जर का तुम्ही सत्यनारायण केले तर तुमच्या आयुष्याचे न सुटणारे प्रश्न हे सुटणारे आहे. तर आजचा व्हिडिओ आहे मार्गशीर्ष महिन्यामध्ये सत्यनारायण कसे करायचे. हॅलो, नमस्ते, श्री Swami Samarth. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life and Swami सेवामध्ये. श्री Swami Samarth. बघा, आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये सत्यनारायण कसे करायचे, किती करायचे आणि आपल्याला काय नियम पाळावे लागतील, काय अशा अटी आहे ज्याच करून तुम्हाला या सत्यनारायण करावा लागेल आणि तुम्हाला त्याचा अनुभव येईल. आपण दर महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायण हा करत असतो. तर आपल्याला जर का पूर्ण वर्ष सत्यनारायण करायला जमत नाही, पण ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही जर का सत्यनारायण केले तर याचा तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. तुमच्या ज्या आर्थिक समस्या आहे त्या सुटतील. बघा, सत्यनारायण करण्याचा मागचा अर्थ असा की सत्यनारायण केल्याने आपल्याला जे 8 प्रकारची लक्ष्मी आहे ती प्राप्त होत असते. जे काही कमी आपल्याला आयुष्यात पडत असते, धान्याची, संततीची, शांतताची, घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या कटकटी वगैरे काही असतात तर ह्या सर्व नाहीशा होतील आणि तुमच्या घरामध्ये आनंदी आनंद होईल, तुमच्या घराचं गोकुळ होईल. तुम्ही सत्यनारायणाचा जो ह्या म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये सेवा करणार तर त्याचे तुम्हाला चांगले अनुभव येतील. बघा, अशा प्रकारे तुम्हाला सत्यनारायणाचं हे ग्रंथ आणायचा आहे. ह्या दिंडोरी प्रणित ग्रंथ आहे. तुम्हाला आणायचा असला तर तुम्ही केंद्रामधून आणू शकतात. जुना ग्रंथ वेगळा होता, ह्या आताचा नवीन ग्रंथ आहे. तर आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये थोडीशी धावपळ होणारी आहे, कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये षडरात्र म्हणजे खंडेरायाची नवरात्र सुद्धा येत असते आणि तेव्हा आपल्याला श्री मल्हारी सप्तशती याचा सुद्धा पारायण करायचं असते. त्यानंतर आपल्याला देवीचे सुद्धा उपवास आपण करत असतो, म्हणजे महालक्ष्मीचे गुरुवार येत असता. आपल्याला दत्तप्रभूची म्हणजे दत्त जयंती सुद्धा येत असते, तेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करत असतो. बरेचसे सेवेकरी Swami Samarth महाराजांची सेवा म्हणजे सारामृताचे पठण, कोणी 21 सारामृताचे पठण करते तर कोणी 108, ज्यांची जशी संकल्पयुक्त सेवा असते तसे पाठ करत असतात. आणि त्याच वेळेस आपल्याला करायचे आहे सत्यनारायण. तर बघा, सत्यनारायण तुम्ही 1, 5, 11, 21, 51, 108 आणि 108 सत्यनारायण जो व्यक्ती करेल त्याचा जो काही संकल्प असेल तो 100% पूर्ण होईलच.
21 वाल्यांचाही होईल, मी असं म्हणत नाही की त्यांचा होणार नाही, त्यांचाही होईल. प्रत्येक व्यक्तीची सेवा त्याच्या भावावर ते अवलंबून असते. आपण सेवा करतोय ते कर्तव्य म्हणून करतोय की ते भक्तीने करतोय त्याला महत्त्व असते. तर बघा, तुम्हाला जर का सत्यनारायण करायचे आहे आणि ते कसे करायचे त्याची माहिती असली तर त्याविषयीच मी तुम्हाला सांगते. सर्वप्रथम तुम्हाला सांगते सत्यनारायणाची मांडणी मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, कारण ह्याच व्हिडिओमध्ये मांडणी सुद्धा दाखवली आणि ह्याविषयी माहिती सुद्धा दिली तर व्हिडिओ खूप मोठा होईल आणि बऱ्याचशा वेळेस असं होते की व्हिडिओ बरेचसे लोक स्किप करून टाकतात. तर तुम्हाला जर का सत्यनारायणची संकल्पयुक्त सेवा करायची आहे, 21 असो, 11 असो, 51 असो, तर आधी तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. तर संकल्प तुम्हाला कसा घ्यायचा ते माहितीच असेल, पण त्याआधी जर का तुम्हाला दत्त जयंतीला पारायणही करायचं आहे, स्वामी चरित्र पारायण सुद्धा तुमचं चालू आहे, त्यानंतर षडरात्र म्हणजे खंडेरायाच्या नवरात्रामध्ये मल्हारी सप्तशतीचा पाठ तुम्ही करणार आहेत, तर तुम्ही दत्त जयंतीनंतर सुद्धा ही सेवा चालू करू शकतात. आता तुमच्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीला म्हणजे कोणाची डिलिव्हरीची तारीख आहे ते व्यवस्थित पाहून घ्या, त्यानंतर सुरू करा. तुमचा मासिक अडचण असतील ते सुद्धा व्यवस्थित चेक करून घ्या, त्यानंतर तुम्ही हे सेवा सुरू करा. तुम्हाला 11, 21, 51, 108 ज्या काही वेळेस करायचं असेल त्याआधी तुम्हाला एक दिवस आधी, जसं तुम्हाला उद्या सत्यनारायणाची सेवा चालू करायची आहे तर एक दिवस आधी तुम्हाला केंद्रामध्ये जायचं आहे, नारळ आणि खडी साखर घेऊन स्वामींना साकडं घालायचं आहे आणि स्वामींना सांगायचं आहे की स्वामी, मी माझ्या ह्या ह्या समस्याकरता इतक्या संख्यामध्ये सत्यनारायणाचा पाठ करणारा आहे, तर तो माझा निर्विघ्नपणे होऊ द्या. ही झाली आपल्या गुरुची आज्ञा. केव्हाही कोणतीही सेवा चालू करण्याच्या आधी स्वामींना तुम्ही मान सन्मान करा आणि त्यानंतरच तुम्ही कोणतीही सेवा ही सुरुवात करा. तर तुम्ही तिथे नारळ आणि खडीसाखर ठेवून आल्यानंतर तुमच्या घरामध्ये सत्यनारायणाची मांडणी जशी करता तशी मांडणी करून घ्या. मांडणी करता दुसरा व्हिडिओ येणार आहे, मांडणीचा तुम्हाला व्हिडिओ मी दुसरा दाखवणारच आहे कशी मांडणी करायची. तर त्याच्यामध्ये मी जशी पूजा विधी तुम्हाला सांगेल तशी पूजा विधी तुम्हाला नित्य नियमाने, आता जर का तुम्ही 11 सत्यनारायणाचा संकल्प घेतला आहे तर 11 दिवस तुम्हाला त्याच प्रकारे सेवा करायची आहे. तर आता आपण कशी मांडणी करतो आणि दुसऱ्या दिवशी ती मांडणी हटवत असतो म्हणजे मोडून टाकतो. तर तुम्हाला 11 दिवस जर का करायची तर एक वेळा तुम्हाला ती मांडणी करायची आहे, ती 11 दिवसापर्यंत राहू द्यायची आहे. मग त्याचा अर्थ असा नाही की मांडणी करून ठेवली आणि फक्त तुम्ही या ग्रंथ खोलणार आणि वाचणार झालं नाही. तुम्हाला सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस तुम्हाला तिथे दीप प्रज्वलित करायचा आहे, तुम्हाला कृष्ण भगवंताला बाळकृष्णाला आंघोळ घालायची आहे, तुम्हाला रोज वरुण देवता, गणपती बाप्पा, कुलदेवीच्या सुपारीचा अभिषेक करून त्यांची पंचोपचार पूजन करायचं आहे. रोज तुम्हाला फूल वगैरे तिथे अर्पण करायचे आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळायची आहे. त्यानंतर एवढा तरी शिरा रोज तुम्हाला नैवेद्यासाठी करायचा आहे. तो शिरा आपल्या घरातले जे लोक असतात त्यांनीच खायचा, बाहेरच्या व्यक्तीला द्यायचा नाही. मी एवढा सांगते, ह्याही जास्त होईल, याच्याकरताही कमी केला तरी चालेल, कारण तो फेकला गेला नको पाहिजे, कारण तो आपला घरातला प्रसाद आहे आणि सत्यनारायणाचा प्रसादाचा अपमान चुकूनही व्हायला नको. तर बघा, तुम्हाला एवढा तरी शिरा करायचा आहे आणि तुमच्या घरामध्ये जितके लोक आहेत त्यांना सर्वांना तुम्ही द्या. तुमचा भाऊ वहिनी जे काही असतील घरामध्ये त्यांना सर्वांना तुम्ही तो शिऱ्याचा प्रसाद द्या. त्यानंतर आता तुम्हाला सत्यनारायणाचा पाठ वाचन करायचा आहे. एकाच बैठकीत तो पाठ वाचन तुम्ही करा. जर का तुम्ही संकल्प घेतला, आता तुम्हाला माहिती तुम्हाला कोणती वेळ व्यवस्थित आहे पाठ करण्यासाठी, तर 11 दिवसापर्यंत त्याच टायमाला तुम्ही पाठ वाचन करा. सकाळी करणार तर सकाळीच करा, संध्याकाळी करणार तर संध्याकाळीच करा, एकच वेळ नक्की करा, तेव्हाच पाठ वाचन करा. आता पहिल्या वेळाच तुम्ही सत्यनारायण करत आहे तर थोडं वाचनाला तुम्हाला उशीर लागेल, मराठीमध्येच आहे ग्रंथ तरी थोडासा उशीर लागेल, पण जसे जसे तुमचे दिवस जातील तसे तसे तुमची वाचनाची स्पीड वाढेल आणि तुम्हाला लवकर ह्या ग्रंथ वाचता येईल. आता बघा, 108 सत्यनारायण जो करतो, 51 वेळा जो सत्यनारायण करतो किंवा 21 वेळा जो करतो, किमान 11 वेळा जो सत्यनारायण करतो, त्याच्या आर्थिक समस्या ह्या खूप प्रकारे सुटत असतात. आणि कोणतीही अडचण असली तर तुमच्या घरामध्ये तुमचे आर्थिक अडचणी ज्या आहे त्या गॅरंटी देऊन सांगते की ज्या वस्तूसाठी तुम्ही संकल्प केलेला आहे त्या सुटतीलच. बघा, असं नाही की तुम्ही आता तुम्ही सत्यनारायणाचा संकल्प घेतला आणि तुम्ही एकदम धनवान झाले, तसं नाही. कसं असते ना, तुमच्यावरती कर्ज आहे, तुम्ही एखाद्या जागेवरून लोन घेतला आहे, तर असा कोणता नवीन मार्ग तुम्हाला दिसेल की आपण हेही काम सुरू करूया आणि ह्या कामातून जे येणारे पैसे आहेत त्यातून आपली EMI लवकर क्लिअर होईल. तर तो मार्ग दिसणं म्हणजे सत्यनारायण देवताची ही आपल्यावरती झालेली कृपा. आता बऱ्याचशा वेळेस काय होते, एखादं काम आपल्याला दिसत असते की हे मला करायचं आहे आणि आपण ते हातात घेतो, पण त्याच्यामध्ये आपण फेल होतो, आपल्याला त्याच्यात यश येत नाही. पण सत्यनारायणाचा पाठ तुम्ही केला आणि कोणतंही काम तुम्ही हातात घेतलं तर त्याच्यात अडचणी येणार नाही. आता सत्यनारायणाचा पाठ मी करते, माझ्यावरचं हे कर्ज आहे हे पूर्णपणे खतम होऊन जावो आणि माझं कर्ज जे माझ्या डोक्यावरती आहे ते कसं खतम होईल त्यासाठीच मी सत्यनारायण करते आणि मी घरात बसलेली आहे, घरात बसून मी सत्यनारायण करत आहे आणि मी काम वगैरे काहीच करत नाहीये, मी तर सत्यनारायण मांडलेला आहे, आता माझं कर्ज पूर्णपणे संपणार आहे. असं नाही, मेहनत आपल्याला करावी लागेल. पाठ करून देवाची सेवा करून आपल्याला कोणत्याही मार्गामध्ये कोणतंही आपण काम करत असतो त्याच्यामध्ये यश मिळत असतो.
आपल्याला जे काही आपण सेवा करतो त्याच्या कारण आपल्या आयुष्यामध्ये येणारे जे कष्ट असतात, आता एखाद्या वेळेस नॉर्मलचा उदाहरण देते, एखादा व्यवसाय तुम्ही चालू केला, आता तुम्ही सेवा करत नाही आणि तुम्ही तो व्यवसाय चालू केला, त्याच्यामध्ये तुम्हाला ज्या अडचणी येतील त्या तुम्हाला येतीलच, त्या तुमच्या भाग्यात लिहिलेल्या अडचणी असतील त्या तुम्हाला येतीलच, तुम्हाला त्रास होईलच. पण जेव्हा तुम्ही सेवा करून कोणता व्यवसाय किंवा कोणत्याही कार्याकरता तुम्ही सेवा करत असणार तर तुम्हाला त्याचा अनुभव असा येईल की तुम्हाला त्या कामामध्ये अडचण येणार नाही, एकदम सरळपणे ते तुमचं काम मार्गी लागेल आणि त्याच्यामधून उत्पन्नही चांगलं होईल आणि तशी मदत मिळून तुमच्या डोक्यावरचं कर्ज नाहीसं होईल. आता सत्यनारायणाची सेवा तुम्ही लग्न होण्यासाठीही करू शकता, सत्यनारायणाची सेवा तुम्ही संतान प्राप्तीसाठीही करू शकता. आता याच्यामध्ये नियम काय, जर का सत्यनारायणाची सेवा तुम्ही संतान प्राप्तीसाठी 108 वेळा सत्यनारायण करत असणार तर बघा तुम्हाला ब्रह्मचर्य पाळण्याची गरज नाही. पण जे कोणी व्यक्ती नॉर्मल दुसऱ्या विषयासाठी करत आहे तर त्यांनी पाळलं म्हणजे गरजेचं आहे पाळलं तर, बाकी नाही होऊ शकत तर हरकत नाही, नाही तुम्ही पाळलं तरी चालेल. पण 21 दिवसाची 11 दिवसाची सेवा असली तर तुम्ही पाळा, एकच म्हणायचं आहे. आणि ह्या वेळामध्ये जेव्हा तुम्ही सत्यनारायण करणार तेव्हा तुम्हाला संकल्प तुम्ही घेतला तर संकल्पाचा अर्थ असा की त्या संकल्पात तुम्ही बांधले गेले आहेत, ते संकल्प तुम्हाला पूर्ण करावे लागतीलच. तर चुकूनही तुम्ही संकल्प 108 वेळा सत्यनारायणाचा घेतला आणि तुमचं 11 वेळा किंवा 20 वेळा किंवा 21 वेळामध्येच तुमचं काम खूप चांगलं झालं, तुमच्या डोक्यावरचं कर्ज हळूहळू कमी होत गेलं किंवा तुम्हाला आर्थिक प्राप्ती झाली किंवा तुम्ही संतान प्राप्तीसाठी जी संकल्प घेतला होता ते तुमची इच्छा पूर्ण झाली, मग आता मी राहू देते नंतर करते असं करायचं नाही. संकल्प पूर्ण करून घ्यायचा. संकल्प केला तर त्या संकल्पात तुम्ही बांधले जातात आणि तो संकल्प तुमचा पूर्ण करून घ्या. संकल्प कोणताही अधुरा सोडायचा नाही, नाहीतर त्याचे दोष आपल्याला लागतात आणि त्याचा त्रासही आपल्याला होत असतो. तर तुम्हाला ब्रह्मचर्य पाळायचं आहे, कोणाच्याही घरचं काहीही खायचं नाही, परान्य वर्ज्य आहे. जे संतान प्राप्तीसाठी सेवा करत आहे त्यांनी ब्रह्मचर्य नाही पाळलं तरी चालेल. आणि विशेष करून तुमच्या घरामध्ये जर का सत्यनारायण होत आहे आणि त्याच वेळेस जर का रोज रात्री तुम्ही विष्णू सहस्रनामाचा पाठ केला तर तुम्हाला याचा खूप चांगला अनुभव येईल. ह्या महिन्यामध्ये जितक्या होतील तितक्या सेवा करून घ्या. आता बघा, जे स्वामी सेवेकरी आहे, जे स्वामीची सेवा करतात त्यांना सवय झालेली असते ही कशाची सेवा करण्याची, त्यांना काहीही उशीर लागत नाही कोणतीही सेवा करायला. आणि कितीही टाइम ते बसले ना, 1 तास 2 तास किंवा 3 तासही ते सेवा करायला बसले तर तोही वेळ त्यांना कमीच लागतो. म्हणजे सवय होऊन जाते किंवा आवड निर्माण होऊन जाते कोणतीही सेवा करण्याची. पण जो नवीन व्यक्ती आहे तो जो सेवा करत असतो त्याला थोडासा त्रास होत असतो. तर स्वामींना केव्हाही प्रार्थना करून कोणतीही सेवा चालू करा. रोज स्वामींना साकडं घाला की स्वामी माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे घडू द्या, स्वामी माझ्याकडून ही सेवा तुम्हीच करून घ्या, स्वामी हे जे काही मी साकडं घातले आहे तुम्हाला ते तुम्हीच पूर्ण करतात, माझ्याकडून काहीच होत नाही, करता करविता तूच एक स्वामीनाथा, अशी स्वामींना प्रार्थना करायची. आणि कधीही कोणत्याही सेवेचं मीपणा तुमच्या मनात येऊ नका देऊ. कोणालाही, एखाद्या व्यक्तीलाही तुमच्याकडून जमत असलं तर त्याला सांगा की तुम्ही ही सेवा करा. तर अशा प्रकारे तुम्हाला 108, 51, 21, 11, 5 जेवढं जमेल तेवढे हे सत्यनारायण तुम्हाला करायचे आहे. आणि तुम्हाला जो काही अनुभव येईल, म्हणजे तुम्हाला अनुभव येईलच मला माहिती, एवढ्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही हे सेवा करून पहा आणि याच्यानंतर तुम्हाला जो अनुभव येईल तो मला कमेंट करून सांगा. कारण असा एकही व्यक्ती नाही की ज्यांनी सत्यनारायण केला, ज्यांनी ही सेवा चालू केली आणि त्याला अनुभव आला नाही. तुम्हाला देखील अनुभव येईल म्हणजे येईल म्हणजे येईलच. आणि विशेष करून स्वामीची सेवा करा, स्वामी सेवेकरी व्हा, स्वामी सेवेकरी वाढवा. तुमच्या संपर्कमध्ये एखादा दुखी व्यक्ती असेल, एखादा बिचारा एकदम टेन्शनमध्ये असलेला व्यक्ती किंवा त्याचं आयुष्य पूर्ण खराब झालेलं आहे, तसा व्यक्ती कोणी असेल तर त्याला देखील स्वामी सेवेच्या विषयी सांगा, त्याला सत्यनारायणाच्या विषयी सांगा. कारण आपल्या कारण एक जरी व्यक्ती घडला, एका जरी व्यक्तीचं आयुष्य बदललं, बघा आपण फक्त निमित्त असतो, स्वामी आपल्याला एक मार्ग बनवता कोणाच्याही आयुष्यामध्ये Swami seva घडवून आणण्याचं आपण निमित्त असतो, आपण नाही करत, ते स्वामींची योजना असते. पण जमेल तेवढं एखाद्या व्यक्तीला तुम्ही सांगा की बाबा तू हे हे सेवा कर, तुझ्या आयुष्याचं सोनं होईल. तर असे कोणी व्यक्ती असेल त्यांना सांगा आणि स्वामी सेवेकरी तुमच्याकडून जितके घडत असतील तितके घडवून घ्या, कारण काळाची गरज आहे आणि वेळ खूप कठीण आहे. आणि ह्या काळामध्ये जो भगवंत भक्त राहील किंवा जो देवाची सेवा करेल किंवा जो स्वामी सेवेकरी म्हणा किंवा कोणत्याही देवाची भक्ती त्याच्या मनात राहील, त्याच्या जीवनामध्ये सुख समृद्धी आणि आनंद राहील, नाहीतर त्याच्या जीवनात कष्ट राहतीलच. अशा प्रकारे ही जी छोटीशी माहिती मी घेऊन आली होती ती तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि एखाद्या व्यक्तीला ही Swami seva नक्की तुम्ही सांगा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि झालेली सेवा स्वामी यांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सत्यनारायणाची मांडणी कशी करतात त्याविषयी सांगेल. श्री Swami Samarth.